हे काय आहे? चालू झालं का? हे ग्लास आहे. आणि हे कशाचा ग्लास आहे? स्टीलचा. आणि ह्याच्यात पाणी आहे. आणि हे प्लॅस्टिकचं आहे, ह्याच्यात पाणी आहे का? नाही. ही पुडी आहे, ह्याच्यात काय असेल? साखर. साखर असती. बघा साखर, ह्याच्यात काय आहे? साखर. हा धर. साखर कशी असते खायला? चवीला गोड लागते. आणि मीठ, हा मीठ आंबट असते, खारट. मीठ कसं असते? खारट. आणि चटणी तिखट, तिखट असते. हा खायची. आता बघा ही साखर आहे. हा बघा मी साखर घेतली. केवढी साखर आहे? एक चमचाभर. दिसायली का? आता चमचाभर साखर मी ह्याच्यात टाकली आणि ह्याच्यामध्ये एक चमचाभर पाणी टाकलं. आता बघा थोड्या वेळानं काय जादू होते. आता काय होईल सांगा बरं ते? तसं नाही, ती साखर आता राहील का कुठं जाईल? साखर कुठं जाईल? विरघळती. कशामध्ये? साखर होती दिस पुन्हा दिसते का आपल्याला? कुठे जात असेल ती? हा हे बघा याच्यातली साखर आता मी ह्याला हलवायला लागलो. हा इकडून येत होतो, इकडून इकडून ये. ह्याला हलवायला लागलो. ह्याच्यातली साखर आता हळूहळू हळूहळू काय व्हायला लागली? गायब, गायब व्हायला लागली, गायब. जादून निघून चालली है की नाही? आता दिसतच नाही ही. आता ह्याच्यामध्ये साखर कुठं निघून जाते? गावाला नाही, ह्याच्यातच असते. पण कशात जाऊन बसते? पाण्यात. आता पाणी पहिलं गोड होतं का? आता कसं लागेल पाणी? कशामुळे गोड लागेल? साखर टाकल्यामुळं. हो आता बघा एक चमचाभर होती, आता किती राहिली? लय थोडी राहिली आता, एवढी एवढीच राहिली. ते बघा सगळं हलवून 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 पाणी. आता साखर पाण्यामध्ये विरघळली, विरघळली साखर पाण्यात. बर, साखरेच्या ऐवजी जर आपण मीठ टाकलं असतं तरी पण ते मीठ पाण्यामध्ये काय झालं असतं? विरघळलं असतं. मीठ पण दिसलं नसतं. असं जर टाकलं असतं ना मीठ तर ते हे बघा बघा गेली. इकडे बघा आता दिसायली की साखर? इकडे जवळ कॅमेरा इकडे सरक बाजूला सर सर. हे बघा आपण साखर टाकलेली आता ह्याच्यामध्ये आता जवळपास दिसना गेली. आता एक खडा राहिला थोडासा.
हे पण घोळून गेला. म्हणजे साखर पाण्यात विरघळली.
साखर पाण्यात विरघळली.
बर, साखर आता दिसायली का?
नाही.
नाही. बर, साखर आहे का?
नाही.
आहे.
नाही.
ह्याच्यातली साखर बाहेर तर नाही काढली.
नाही.
ह्याच्यात साखर आहे म्हणा, ह्याच्यात साखर पण दिसते का?
आहे. आहे. नाही.
पाठीमाग सर, ह्याच्यात साखर आहे पण दिसत
नाही.
तर कोणी जर विचारलं तुम्हाला साखर दिसते का, नवीन कुणाला विचारलं तर ते काय म्हणजे नाही, पण आपल्याला माहित आहे ह्याच्यात साखर लपून बसली. कशामध्ये लपून बसली? पाण्याच्या मध्ये दिसली, लपून बसली. फक्त ए फक्त डोळ्याला आपल्या दिसत,
नाही.
पण पाण्यामध्ये साखर हे फक्त डोळ्याला दिसत
आहे. सत नाही.
नाही. आता तो आकर ह्याची चव कशी लागते बघा, कशी लागली?
गोड.
गोड लागली.
गोड लागली.
ह्याच्यामध्ये जर समजा लिंबू टाकला तर सरबतच झालं. हा,
गोड आहे का नाही तायडे? बघ, गोड आहे.
कशी लागली?
गोड.
गोड. आता मी मी चेक करतो हा, हे खरं बोलायलेत का खोटं बोलायलेत मी बघतो. लागली की तू बघ कशी लागलं पाणी. गोड. टाळ्या वाजवा. हे झाला आपला प्रयोग. सेव्ह करा.